सध्या जिल्हा परिषदचे माजी सदस्य अशोकराव गायकवाड हे आमच्या चॅनलशी बोलत आहेत. तर गायकवाड साहेब, सध्याला जे काही नगर परिषदचं वातावरण त्या निवडणुकीचं तापलेलं दिसतंय, तर या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय होईल?
आता जी महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थाचे निवडणुका लागलेल्या आहेत, त्या निवडणुका होत असताना सोलापूर जिल्ह्यातील त्यातल्या त्यात माळशिरस तालुक्यातील अकलूज नगर परिषदेकडं पूर्ण महाराष्ट्राचं, सोलापूर जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि या निमित्ताने जे काय अगोदर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे अकलूजचा विकास झाला ते सर्व लोकांनी कसा झाला, काय झाला हे पाहिलेलं आहे. त्याबद्दल मला ती वाच्यता ते लोकांना दिसतेच आहे. इथून पुढं आदरणीय माळशिरस तालुक्याचे आरोग्यदूत तसं माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी जो इथं धडाका लावला विकास कामाच्या संदर्भात आणि जो तरुण युवक वर्ग त्यांच्याकडे जे आकर्षित झालेला आहे त्याचं एक म्हणजे फॉर्म्युला आहे. त्यांच्या फॉर्म्युल्यामुळं त्यांनी एवढा विश्वास कमवलेला आहे की तरुण युवकात तर आहेच, महिला वर्गात बी आहे, आबालवृद्धापर्यंत सुद्धा त्यांचा विकासाच्या संदर्भात ज्या ठिकाणी रामभाऊ जातील, ज्या ठिकाणी लोक कामाच्या निमित्ताने, अडचणीच्या निमित्ताने तिथं काम करण्यासाठी जात असतील तर ते काम एका फोनमध्ये क्विक ॲक्शन घेऊन करतात. ही एक अक्षरशः विश्वासजन्य आणि मनाला आनंद देणारी घटना, प्रत्येकाच्या अडचणी घेऊन जाणाऱ्या माणसावर समाधान दिसतं. दुसरं असं की अकलूज नगर परिषदेच्या ह्या निवडणुकीमध्ये आता आम्ही कालपासून या अकलूज नगर परिषदेच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं चार नंबर प्रभाग, दोन नंबर प्रभागमध्ये आम्ही फिरतो आहोत. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सौ पूजाताईंना आहे, कारण त्यांचं वेल क्वालिफिकेशन, त्यांची बोलण्याची म्हणजे मानसिकता पॉझिटिव्ह थिंकिंग विचाराने घेऊन त्या महिलांना सुद्धा आकर्षित करू शा लागलेलं आहे, त्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊ लागले. या निमित्ताने तरुण वर्गामध्ये सुद्धा आणि महिलांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण या निमित्ताने पसरलेलं आहे. नगराध्यक्ष कसा कसा असावे त्याचं द्योतक उदाहरण असेल तर सौ पूजाताई कोथमिरे तर प्रचंड बहुमताने या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये निश्चित शंभर टक्के निवडून येणार.
हे आत्ताच मी तुम्हाला सांगतो.
कशावरून वाटतंय तसं?
कारण आतापर्यंत ज्या अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून प्रशासकच होता, परंतु ज्यावेळी ही बॉडी अस्तित्वात येईल, भारतीय जनता पार्टीची येणारच, शंभर टक्के तिथं झेंडा कमळाचा फडकणारच. नगराध्यक्ष कसा असावा, कामं कुठली आहेत, सर्वसामान्य आणि गरीब जनतेला त्याचं काय समाधान द्यायचं त्या कामाच्या निमित्ताने. मग हे तर नेहमीचाच प्रश्न आहे, आरोग्य, पाणी, स्वच्छता, त्यांचा एकच ध्यास आहे, स्वच्छ अकलूज, सुंदर अकलूज. हा ध्यास घेऊनच ते ते काम करणार आहे निश्चित.
यापूर्वी स्वच्छ अकलूज नव्हता का?
होतच, परंतु त्या त्यावेळचा अकलूज आणि आताच होणारा अकलूज यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण भारतीय जनता पार्टी एक व्हिजन घेऊन आले, भारतीय जनता पार्टी एक व्हिजन घेऊन आले की ज्या ठिकाणी या अकलूजमध्ये वातावरण पहिलं भयमुक्त कसं करायचं, दहशतवाद कसा संपवायचा, हे रामभाऊ सातपुते, आदरणीय माजी खासदार रणजितदादा निंबाळकर साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी भाऊ ग्रामविकास मंत्री यांच्या माध्यमातून त्यांचं लक्ष या अकलूज नगर परिषदेतून विकासाच्या दृष्टिकोनातून विकासाचा फॉर्म्युला ह्या फार मोठ्या प्रमाणात राबवणार आहेत.